नमस्कार, आज आपण महाराष्ट्रामधील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. ती अपडेट आहेत म्हणजेच फक्त 1 रुपयाचा फॉर्म भरून तुम्हाला 30 भांडी मिळवता येणार आहेत. ती नेमका तो फॉर्म कुठं भरायचा आहे, त्याची पात्रता काय आहेत, नेमका कोणत्या भगिनी ह्या फॉर्म भरू शकतात आणि कोणत्या वयोगटातल्या भगिनी हा फॉर्म भरू शकतात, या सर्वांचीच अपडेट मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. होय, आपल्यासमोर जो GR आहे तो आहे म्हणजे तो निर्णय आहे, शासन निर्णय आहे. हा महिला व बालविकास विभागानं प्रस्तापित केलेला आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. होय, आता 30 ही नेमकी भांडी तुम्हाला जी 30 भांडी आहेत ती 30 भांडी नेमकी कुठे मिळणार आहेत, त्याचा फॉर्म तुम्हाला कुठं भरायचा आहे, या सर्वांचीच अपडेट तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी आपण पाहणार आहोत, बघा या ठिकाणी दिलेला आहे, त्यामध्ये योजनेचा लाभार्थी नेमके कोण आहेत, तर राज्यातील वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असतील. लक्षात घ्या, यामध्ये लाभार्थी कोण कोण आहेत, ज्यांचं वय 21 ते 60 वर्ष आहे, त्या विवाहित आहेत, घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, अशा महिलांना हा फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी या वयाची किमान 21 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि कमाल वयाची अट 60 वर्ष पूर्ण आहे, अशांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर आपण सर्वजण या योजनेचा लाभ घेऊ शकता, हा फॉर्म भरू शकता. तर याची अपात्रतेमध्ये कोण कोण आहेत पाहूयात, की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी आहेत, अशा कुटुंबातील महिलांना हा फॉर्म भरता येणार नाही. लक्षात घ्या, सरकारी कर्मचारी आहेत अशा महिला ज्यांच्या कुटुंबातील एखादा तरी सदस्य सरकारी कर्मचारी आहे, अशा कुटुंबातील महिलांना हा फॉर्म भरता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत आहेच, तर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवीन अपडेट आपल्यासमोर मी आणत राहणार आहे. 60 वर्ष पूर्ण होईपर्यंतच्या सर्व महिला हा फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर अपात्रता, कुठल्याही प्रकारची शासकीय किंवा कायमस्वरूपी पदावर काम करणाऱ्या महिला या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत नाहीत. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत की या सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरता कोणकोणती कागदपत्र, लक्षात घ्या, कोणकोणती कागदपत्र सादर करावयाचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला नंबर 1 महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र व जन्म दाखला त्या ठिकाणी द्यायचा आहे. लक्षात घ्या, पात्रता आपण पाहत आहोत. त्याचबरोबर पात्रतेबरोबर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट तिथं जमा करायचे आहेत, तर त्यामध्ये आहे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी प्रमाणपत्र, जन्म दाखला त्या ठिकाणी तुम्हाला सादर करायचा आहे. त्याचबरोबर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे जो 2.5 लाख कमीत कमी उत्पादन असलेला उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे आणि त्यावरती सक्षम अधिकाऱ्याची त्या ठिकाणी सही लागणार आहे. तर पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात त्याचं प्रमाणपत्र, दुसरा जन्मदाखला आणि तिसरं तुमच्या उत्पन्नाचा दाखला. फक्त ही 3 प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, लक्षात घ्या, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या सर्व महिला आणि सरकारी सदस्य नसणाऱ्या, सरकारी नोकरीमध्ये नसणाऱ्या सर्व महिला या ठिकाणी आपला अर्ज करू शकतात आणि त्यांना ही 30 भांडी या ठिकाणी वाटप करण्याचं काम चालू आहे आणि या सदर योजनेचा लाभ आपणही घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळत राहतील.